नमस्कार, सुंदर मराठवाडाच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. दिवाळीकरिता रेल्वे प्रवाशांच्या सोयीसाठी मुंबई लातूर साप्ताहिक दिवाळी स्पेशल रेल्वे. मध्य रेल्वे प्रशासनाच्या वतीने दिवाळीच्या सणानिमित्त रेल्वे प्रवाशांच्या सोयीकरिता मुंबई लातूर आणि लातूर मुंबई ही साप्ताहिक दीपावली स्पेशल रेल्वे सुरू करण्याचा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला असून या सुरू करण्यात आलेल्या रेल्वेमुळे प्रवाशांची मोठी सोय होणार आहे, अशी माहिती मध्य रेल्वेचे सल्लागार समितीचे सदस्य चंद्रकांत कातळे यांनी दिली. दिवाळीचा सण मोठा आहे. प्रत्येकाची मुंबई पुण्याहून आपल्या गावाकडे जाण्याची ओढ असते. मात्र बऱ्याच वेळा प्रवाशांची सोय होत नाही. अनेकांच्या इच्छा असूनही गावाकडे जाता येत नाही. ही अडचण लक्षात घेऊन मध्य रेल्वे प्रशासनाच्या वतीने लातूरकरिता स्वतंत्रपणे मुंबई लातूर ही आणि लातूर मुंबई ही दिवाळी स्पेशल साप्ताहिक रेल्वे सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मध्य रेल्वेने घेतलेल्या निर्णयानुसार या रेल्वेच्या चार फेऱ्या निश्चित करण्यात आल्या आहेत, अशी माहिती चंद्रकांत कातळे यांनी दिली. दिवाळीच्या सणानिमित्त दिनांक 18 ऑक्टोबर 2024, दिनांक 15 ऑक्टोबर 2024, दिनांक 1 नोव्हेंबर 2024 आणि दिनांक 9 नोव्हेंबर 2024 या तारखेला मुंबई लातूर गाडी क्रमांक 01105 मुंबईहून रात्री 12 वाजून 30 मिनिटाला लातूरकडे रवाना होणार आणि सकाळी 11 वाजता लातूरला पोहोचणार. या रेल्वेचा परतीचा प्रवास लातूर मुंबई गाडी क्रमांक 01106 याच दिवशी दुपारी 4 वाजून 30 मिनिटाला लातूरहून निघणार आणि पहाटे 4 वाजून 10 मिनिटाला मुंबईमध्ये पोहोचणार. या रेल्वेगाड्या 2 AC coach, 8 sleeper coach आणि 6 जनरल डबे असणार आहेत. अशा नवनवीन ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.